जायफळ भेटते का म्हणे जायफळ? हो म्हणे जायफळ पण भेटते म्हणे. मायफळ मायफळ पण भेटते म्हणे. काय फळ काय फळ पण भेटते म्हणे. जिरे जिरे पण भेटतात म्हणे. मिरे मिरे पण भेटतात म्हणे. म्हणे हिंग भेटते का म्हणे? हो हिंग पण भेटते म्हणे. तुकोबाराय म्हणजे तुला कुठंच बोंबलत हिंडायची गरज नाही, इथंच देव. दृष्टांत कळाला का तुम्हाला? हो दृष्टांत कळाला का? काहीतरी म्हणा, हो म्हणा, नाही म्हणा, काहीतरी म्हणा, म्हणा काहीतरी म्हणा, म्हणा काहीतरी म्हणा ना. हो म्हणा, नाही तर समजून सांगतो, फुकट समजून सांग बाबा, पैसे घेतले तर. हो म्हणा काहीतरी म्हणा ना. हो काय म्हणा ना, समजून सांगा. अहो तुकोबाराय म्हणे तुझं दुकान किराणा मालाचं आहे, हे सामान भेटते का? काय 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 का तुझ्या दुकानात काय फळ भेटते का? म्हणजे हो काय फळ, तर ते काय फळ नाही, हे काय शरीराला काय म्हटलेला आहे, शरीराचा समानार्थी शब्द काय फळ. हे काय फळ याच्या जास्त नादी लागू नको, कारण हे एके दिवशी जायफळ. काय फळ याच्या जास्त नादी लागू नका, हे एके दिवशी जायफळ, कारण हे आहे मायफळ, हे माय आहे, याच्या जास्त नादी लागण्यासारखं काहीच नाही. काय फळ ते एके दिवशी जायफळ, कारण हे आहे मायफळ. मिरे मी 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 मिरे मी माझ्यासारखा गायक रे, माझ्यासारखा वादक रे, माझ्यासारखा कीर्तनकार रे, मिरे हे ज्या दिवशी जिरे, मिरे हे ज्या दिवशी जिरे. हिंग देव, हिंग म्हणजे तुझ्या बाया म्हणत नाही का, सासून पाणी सांगू द्या, हा हिंग पाणी, हिंग म्हणजे तिथंच देव आहे, कुठंच जायची गरज नाही. आपल्या जवळ अहंकार गेला तुका म्हणे देव झाला. तुकोबा म्हणतात आम्ही आमच्या अंतःकरणामधले सहा विकार काढून टाकले, काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, अहंकार.